नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. दसऱ्यापूर्वी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार, एक महत्त्वपूर्ण विधान आणि एक मोठं विधान राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी केलेलं आहे. कारण ते हिंगोली दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी बोलताना स्पष्ट केलं की हिंगोली दौऱ्यात असताना माननीय नरहरी झिरवळ यांनी स्पष्ट केलं की दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. शेतकऱ्यांच्या खात्यात जे अतिवृष्टी नुकसान भरपाईनं ग्रस्त झालेले शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई दसऱ्याच्या अगोदर त्यांच्या खात्यामध्ये येईल, असे त्यांनी स्पष्ट संकेत स्वतः सांगितलेला आहे. कारण तिथे पत्रकारांनी स्पष्ट केले की मदत दसरा दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात येईल का, सणाच्या अगोदर शेतकऱ्याच्या खात्यात पैसे येतील का, असं स्पष्ट बोलताना नरहरी झिरवळ यांनी स्पष्ट केले की दसऱ्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील. परंतु महत्त्वाचा प्रश्न हा आहे शेतकरी मित्रांनो की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे येतील, कारण अजून पंचनामे चालू आहेत, पंचनामेचे रिपोर्ट प्रशासनापर्यंत गेलेले नाही आहेत आणि त्यांनी तर सांगतात की तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील दसऱ्यापर्यंत, कारण दसरा फक्त 10-11 दिवस राहिलेला आहे आणि त्याच्यात लगेच एवढं प्रोसिजरनं काम पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील असं कसं बोललेत मंत्री महोदय, हेच महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये म्हणावा लागेल. परंतु याच्यामध्ये एक थोडा क्लिअर आहे, कारण प्रशासनाने या अगोदर 2 GR काढलेले आहेत, म्हणजे 2 टप्प्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. जून जुलै वेगळा टप्पा आणि ऑगस्ट सप्टेंबर वेगळा टप्पा. एखाद्या वेळेस जून आणि जुलै या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी नुकसान झालेलं होतं आणि त्यांचा रिपोर्ट प्रशासनापर्यंत जर गेला असेल तर त्यांच्यासाठी राज्य शासनाकडून निधीची मंजुरी केलेली आहे, त्यांच्यासाठी निधी जाहीर करण्यात आला आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये निधी मंजूर करण्यात आलेला आहे अशा जिल्ह्यांच्या खात्यावर दसऱ्याच्या अगोदर अतिवृष्टी अनुदान नुकसान भरपाई येऊ शकते. कारण मंत्री महोदयाने जे बोललेलं वाक्य आहे त्यामध्ये काही थोडे का होईना तथ्य असल्याशिवाय ते बोलू शकत नाहीत. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि प्रशासन असो व राज्य शासनाचा निधी पूर्तता पूर्ण झालेली असेल तर दसऱ्याच्या अगोदर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पंचनामे पूर्ण करून रिपोर्ट दिले गेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाई येऊ शकते. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे पाऊस आणि अतिवृष्टी झालेला आहे त्याचे पंचनामे सध्या काही काही ठिकाणी 70 ते 80% झाले आहेत, काही ठिकाणी पूर्ण पण झालेले आहेत, काही ठिकाणी अर्धवट आहेत आणि आता सध्या अजून पाऊस पडतोय, त्यामुळे हा रिपोर्टही अजून ॲड करावा लागेल. त्यामुळे जे पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आणि त्यांचे रिपोर्ट गेलेले आहेत त्या पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांसाठी जे राज्य शासनाने निधी मंजूर केला आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर दसऱ्याच्या अगोदर दसऱ्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे टाकले जाणार आहेत. त्यामुळं नरहरी झिरवळ यांनी दिलेले ऑफिशियल स्टेटमेंट बरोबरच आहे, कारण त्यांनी जी रक्कम मंजूर केली आहे या अगोदर काही जिल्ह्यांसाठी ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर दसऱ्याच्या अगोदर टाकणार जाणार असल्याचे स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. कारण दसऱ्याच्या अगोदर पैसे मिळतील हे खूप शेतकऱ्यांना वाटत नाही, मिळणार नाहीत. परंतु ज्या जिल्ह्यांचे 2 GR परवा निघालेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये काही जिल्हे 5 जिल्हे एकदा आणि नंतर 3 जिल्हे यासाठी राज्य शासनाकडून GR काढण्यात आला आहे. आणि ज्या जिल्ह्यांचे GR निघाले तो निधीला मंजुरी दिले त्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दसऱ्याच्या अगोदर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. परंतु इतर जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी राज्य शासनाकडून पंचनाम्याचा रिपोर्ट घेतला जाईल, त्याच्यावर निधीची पूर्तता केली जाईल, त्यासाठी निधी जाहीर केला जाईल व नंतर GR काढला जाईल. त्यामुळं जुलै व जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या पिरियडमध्ये जी अतिवृष्टी झाली आहे यामधील जे जिल्हे आणि जे मंडळ आहेत यांच्यासाठी नवीन निधी जाहीर केला जाईल आणि तो निधी जाहीर केल्यानंतर GR काढला जाईल, मगच दसरा किंवा दसऱ्याच्या नंतर पैसे मिळू शकतात. त्यामुळं आता सध्या ज्या जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि त्यांचा रिपोर्ट राज्य शासनामध्ये पंचनाम्याचा रिपोर्ट प्रशासनाला जर कृषी विभागाला गेलेला असेल तर त्यांच्यासाठी याद्या तयार केल्या असतील. त्यामुळे दसऱ्याच्या अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्या पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 8 ते 8,500 जिरायत आणि इतर बागायती आणि फळबाग यांच्यासाठी वेगळा निधी आहे, तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये दसऱ्यापर्यंत सगळ्यांचे पैसे येऊ शकणार नाहीत. फक्त पहिल्या टप्प्यामध्ये ज्या अतिवृष्टी नुकसान बाधित जे जिल्हे होते त्यांच्यासाठी जो निधी मंजूर केला आहे व त्याचा GR राज्य शासनाने जो काढलेला आहे त्याच जिल्ह्याला फक्त दसऱ्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. उर्वरित जिल्ह्यांचा निधी राज्य शासनाकडून मंजूर केल्यानंतर दसराही झाल्यानंतर पैसे येऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.